नमस्कार, मी पूनम कर्णिक Annapurna Kitchen मध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण कढीपत्त्याची खमंग अशी चटणी बघतोय. हो, तोच कढीपत्ता जो आपण जेवणाच्या ताटातनं अगदी सहज बाजूला काढून ठेवतो, पण हा कढीपत्ता अत्यंत गुणकारी आहे. कढीपत्ता आपल्या केसांसाठी आणि त्वचेसाठी तर उपयुक्त आहेच, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण बऱ्याच आजारांवर सुद्धा तो फायदेशीर ठरतो. जसं की आपल्या शरीरातली साखर नियंत्रणात राहते, कॅन्सरचा धोका टाळला जातो, असे बरेच गुण आहेत कढीपत्त्याचे. अगदी बहुगुणी असा हा कढीपत्ता आहे आणि म्हणूनच आज आपण कढीपत्त्याची चटणी करतोय. चला तर मग आपण साहित्य काय घेतले ते बघून घेऊया. कढीपत्त्याच्या चटणीसाठी आपल्याला असा भरपूर कढीपत्ता लागणार आहे. तर असा हा भरपूर कढीपत्ता मी आणलेला आहे आणि हा आता स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर याची पानं काढून घेणार आहे आणि तो निथळून घ्यायचा आहे पूर्ण धुतल्यानंतर. अशा पद्धतीने हा असा 2 ते 3 वाटी कढीपत्ता लागणार आहे आपल्याला चटणीसाठी. तर आता आपण सगळ्यात पहिले हा कढीपत्ता धुवून घेऊया. आपल्याला इथे शेंगदाणे लागणार आहेत. हे मी 3 मोठे चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि उडदाची डाळ आहे 2 मोठे चमचे, 2 मोठे चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे किसलेलं आणि थोडासा गूळ घेतलाय एक अर्धा चमचा, 2 ते 3 कोकम लागणार आहे आपल्याला, 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या लागणार आहेत आणि हे 2 चमचे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, डाळ्या म्हणतो आपण याला, ते घेतले आपण 2 चमचे आणि 2 चमचे तीळ घेतलेले आहेत आणि 1 चमचा जिरे घेतलेला आहे. शिवाय आपल्याला 2 चमचे लाल मिरची पावडर लागणार आहे, तिखट लागणार आहे 2 चमचे, 2 ते 3 चमचे तेल लागणार आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ लागणार आहे. अशा पद्धतीने आपण 3 वाटी कढीपत्ता घेतला आणि तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता तो आपल्याला पूर्णपणे निथळून घ्यायचा आहे. आणि हा कढीपत्ता निथळतोय तोपर्यंत आपण बाकीचं जे काही साहित्य आहे ते आपल्याला थोड्याशा तेलावर भाजून घ्यायचंय, तर ते आपण भाजून घेऊया. आता आपण एका कढईमध्ये 2 ते 3 चमचे आपण तेल घालूया आणि हे तेल तापलं की त्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी उडदाची डाळ आपल्याला परतून घ्यायची. तेल तापलेलं आहे, आता आपण ही उडदाची डाळ घालूया आणि ती छान अशी परतून घेऊया. थोडीशी आपल्याला ती लालसर करून घ्यायची, खूप जास्त नाही. थोडासा तिचा रंग बदलला की आपण ती काढून घ्यायची. खूप छान असा सुवास सुटलाय उडदाची डाळ परतताना तेलामध्ये, खूप छान असा खमंग सुवास येतोय आणि ही लालसर झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया आणि त्यानंतर आपण शेंगदाणे भाजून घेऊया.
शेंगदाणे आपण परततोय थोड्याशा तेलामध्ये आणि शेंगदाणे छान असे लालसर करून घ्यायचेत आपल्याला. हे सगळं साहित्य आपण भाजून घेतोय कारण की आपण छान अशी खमंग चटणी बनवतोय, त्यामुळे हे सगळं आपल्याला साहित्य भाजून घ्यायचंय. आपण मगाशी उडदाची डाळ भाजून घेतली आणि आता शेंगदाणे सुद्धा भाजून झालेले आहेत, ते आता आपण काढून घेऊया आणि त्यानंतर सुकं खोबरं आहे ते आपल्याला भाजून घ्यायचंय. आपण सुकं खोबरं घातलं कढईमध्ये, 2 मोठे चमचे आपण सुकं खोबरं घेतलं होतं आणि ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचंय. सुकं खोबरं अगदी पटकन लाल होतंय. खोबरं छान खमंग लालसर झालेले आहे. आता आपण ते काढून घेऊया. आता आपण अजून थोडंसं 1 चमचा तेल घालूया. मगाशी आपण 2 चमचे तेल घातलं होतं. आणि त्यानंतर आपण हे जे जिरे घेतलेत ते आपण परतून घेऊया अशा पद्धतीने. आणि त्यातच आपण गॅस थोडा बारीक करूया आणि त्यातच आपण हे तीळ घालूया. 2 चमचे आपण तीळ घेतले होते. आणि ह्या लसणाच्या पाकळ्या आहेत, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आपण, त्या सुद्धा या जिऱ्यामध्ये अशा परतून घेऊया थोड्याशा. लसूण कच्चा घातला तरी चालतो, पण मी थोडासा भाजून घेते. जिरे आणि तीळ भाजून झालेत, त्यातच आपण लसूण सुद्धा घातला होता. आणि आता आपण हे काढून घेऊया. ही फुटाण्याची डाळ घालतोय आता आपण, ती भाजायची आवश्यकता नाहीये. आणि आता सगळ्यात शेवटी आपल्याला कढीपत्ता भाजून घ्यायचा आहे, जो आपण मगाशी निथळत ठेवला होता. हा कढीपत्ता भाजून घेऊया. कढीपत्ता भाजायला तेलाची आवश्यकता नाहीये, असाच आपण तो भाजून घेऊया. आता याच्यामध्ये अजून पाण्याचा अंश आहे, त्यामुळे हा कढीपत्ता आपल्याला मीडियम गॅसवर एक 5 ते 7 मिनिटं भाजून घ्यावा लागणार आहे. याच्यातला पाण्याचा अंश संपला आणि कढीपत्ता कुरकुरीत झाला की मग आपण तो काढून घ्यायचा आहे. कढीपत्त्याचं प्रमाण जास्त आहे कारण आपण कढीपत्त्याची चटणी करतोय आणि अत्यंत बहुगुणी आहे कढीपत्ता, जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलंय, नानाविध आजारांवर उपयुक्त आहे कढीपत्ता आणि तो आपल्या सगळ्यांच्या पोटात जायलाच हवा. तर असा कढीपत्ता आवडत नाही अगदी लहान मुलांना, मोठ्यांना सुद्धा. तर अशा पद्धतीने जर आपण त्याची चटणी केली तर तो आपल्या पोटात जाणारच, त्यामुळे आपण ही चटणी करतोय कढीपत्त्याची. अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हा कढीपत्ता भाजून घ्यायचा आहे आणि त्यानंतर काढून इतर जे आपलं सगळं साहित्य होतं त्यासोबत मिक्सरमध्ये आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे.
बरोबर 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत आणि कढीपत्ता छान कुरकुरीत असा भाजला गेलेला आहे. आता आपण हा कढीपत्ता काढून घेऊया आणि आपल्याला सगळं हे जिन्नस यामध्ये घालायचंय आणि वाटून घ्यायचंय मिक्सरला. हे सगळं आपण मगाशी भाजून घेतलेलं साहित्य आहे आणि यामध्येच आता आपण भाजलेला कढीपत्ता घालूया. हा आपण कढीपत्ता भाजला, अगदी कुरकुरीत झालेला आहे कढीपत्ता. हे बघा, एकदम कुरकुरीत झालाय कढीपत्ता. आणि आता आपल्याला थोडासा गूळ घालायचा आहे, अर्धा चमचा, चवीपुरता घालायचा आहे, ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातला तरी चालेल. 2-3 कोकम घालायचे. त्यानंतर 2 मोठे चमचे लाल तिखट घेतले आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. आणि आता हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरमधून छान असं बारीक वाटून घ्यायचंय. खूप बारीक नाही करायचंय, थोडंसं रवाळ ठेवायचंय. आणि आता आपण हे सगळं वाटून घेऊया. आपण ही चटणी वाटून घेतली आहे, खूप बारीक नाही करायची, अशी थोडीशी रवाळ ठेवायची आपल्याला. अशा पद्धतीने ही आपण चटणी वाटून घेतली आहे आणि आपली खूप छान चविष्ट आणि खमंग अशी चटणी तयार झालेली आहे. सहज 1.5 ते 2 महिने ही चटणी टिकते, कारण यामध्ये पाण्याचा अंश नाहीये, पाणी न घालताच ही वाटायची आपल्याला, त्याच्यामुळे ही चटणी 1.5 ते 2 महिने आरामात राहते. छान हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची आणि जेवणाबरोबर आपण हिचा आस्वाद घ्यायचा. अशी आपली कढीपत्त्याची चटणी तयार आहे. खूप छान चविष्ट आणि खमंग अशी चटणी आहे. साधारण 1.5 ते 2 महिने ही चटणी टिकते. आणि या चटणीमध्ये मी कोकम आणि गूळ घातलं थोडंसं, तर ते पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी चालेल. आणि तिखटाचं प्रमाण सुद्धा तुम्ही ठरवू शकता. तर मी 2 चमचे तिखट घातलंय, तुम्हाला कमी तिखट हवी असेल तर 1 चमचा तिखट घातलं तरी चालणार आहे. खूप छान चविष्ट आणि खमंग अशी आपली कढीपत्त्याची चटणी तयार झालेली आहे. ती आपण चपातीबरोबर खाऊ शकतो, भाकरीबरोबर खाऊ शकतो. चपातीबरोबर खाताना या चटणीमध्ये थोडंसं कच्चं तेल घालून खायचं, शेंगदाणा तेल शक्यतो घ्यायचं. तुम्ही चटणी भाताबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता. मी आज इकडे भाकरी केलेली आहे मस्त गरमागरम आणि एक पालेभाजी केलेली आहे आणि ही चटणी मी मस्त अशी वाटीभर दह्यामध्ये घालणार आहे. अशा पद्धतीने खूप छान लागते ही खमंग चटणी आणि भाकरी बरोबर याचा आस्वाद घेणार आहे. तुम्ही सुद्धा ही चटणी जरूर ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा लवकरच भेटू असाच एक छान पदार्थ घेऊन.